नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व त्यांच्या पालकांनो. हो, पालकांनो सुद्धा, कारण आजचं सेशन जे आहे हे विद्यार्थ्यांबरोबरच पालकांसाठी सुद्धा तेवढंच उपयुक्त आहे. मित्रांनो, आपण नुकत्याच 10वी किंवा 12वीच्या परीक्षा देऊन बाहेर पडला असाल किंवा तुमचे काही बच्चे कंपनी किंवा तुमचे काही नातलग किंवा तुमचे काही जे काही भाचे कंपनी आहे ती 10वी किंवा 12वीची परीक्षा देऊन आता निवांत झाले असतील. निवांत कुठलं, लगेच पुढे CET येणार आहे, त्यानंतर नीटची परीक्षा असणार आहे. त्यामुळे परीक्षांचा हा ससेमिरा आपला सुटणार नाहीये हे लक्षात घ्या. परंतु आपण CET pass केली, आपण नीट उत्तीर्ण केली किंवा अगदी ह्या दोन परीक्षा नाही, आपण दुसरं काहीतरी करायचं ठरवलं तर ह्या सगळ्यामधून आपण काय करणार आहोत पुढे, तर उच्च शिक्षण घेणार आहोत. परंतु उच्च शिक्षण जे काही घेऊ आपण त्याच्यामध्येच करिअर केलं पाहिजे असं काही नाही. बऱ्याच वेळेस उच्च शिक्षण घेतलं जातं केवळ एक साधन म्हणून, जे आपल्याला साध्य करायचं आहे ते त्यासाठी. हो मित्रांनो, आपलं करिअर, आपलं ध्येय, आपलं स्वप्न आणि आपण घेत असलेलं उच्च शिक्षण ह्या दोन्हीही गोष्टी पॅरलल असू शकतात, किंबहुना आज बहुतांशी त्या असतात. माझ्याकडे बरेच विद्यार्थी आणि त्यांचे पालक येतात की सर आता 10वी झाली आहे किंवा 12वी झाली आहे, त्यानंतर आता विद्यार्थ्यांना पुढे काय करू दे, कुठल्या स्ट्रीमला जाऊ दे. माझं म्हणणं हे असतं की त्याला अशा स्ट्रीमला घाला की जिथे त्याची आवड आहे, ज्याच्यामध्ये त्याची आवड आहे. पण त्यांचा लगेच प्रश्न येतो, पण तरी सुद्धा सध्या कुठलं असं क्षेत्र आहे की जिथे खूप चांगली डिमांड आहे? मित्रांनो, जर तुम्ही आजच्या वेळेसचा विचार करत असाल तर तुम्ही आणखी 4 वर्षानंतर जेव्हा ग्रॅज्युएट होऊन बाहेर पडलेला असाल तेव्हा तुम्ही कालबाह्य व्हाल. त्यामुळे तुम्ही आजचा विचार नका करू, तुम्ही 4 वर्षानंतरचा विचार करा. कारण 4 वर्षानंतर तुम्ही ग्रॅज्युएट होऊन बाहेर पडणार आहात आणि तेव्हा तुम्हाला कुठले ऑपॉर्च्युनिटीज आहेत, काय करायचंय हे तुम्ही ठरवलं पाहिजे आज. आणि ह्या सगळ्यांचा विचार करत असताना आर्टिफिशियल इंटेलिजन्स याचा सुद्धा तुम्ही विचार केला पाहिजे. कारण आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे काळ आणि एकूण आपला समाज इतक्या वेगाने बदलतोय. अशा बदलत्या परिस्थितीमध्ये आपण जर टिकून राहायचं असेल तर असं कोणतं क्षेत्र आहे की जिथे मला आनंद आहे, जिथे मला सृजनशीलता आहे, क्रिएटिव्हिटी आहे, हॅपीनेस आहे, ते क्षेत्र आपण निवडलं पाहिजे. मित्रांनो, अशा वेळेस आपल्या सर्वांच्या मनामध्ये, बहुतांशी काही पालकांच्या मनामध्ये आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये सुद्धा प्रश्न येत असेल की पण अहो मी अजून लय लहान आहे, अजून माझी उमर फार कच्ची आहे. अहो असं काही नाहीये. जगाचा इतिहास कोण घडवलाय मित्रांनो माहितीये? जगाचा इतिहास हा तुम्हा वयाच्या सर्व विद्यार्थ्यांनी घडवलेला आहे. म्हणजेच जे टीनेजर आहे, ज्यांचं वय 16 ते 20 वर्षाच्या दरम्यान आहे, त्यांनी जगाचा इतिहास घडवलाय. कसा पहा, अगदी याच्यापासूनच आपण सुरुवात करूयात या सेशनची. 10वी 12वी नंतर पुढे काय आणि कुठल्या क्षेत्राकडे आपण वळायचंय.
हे आहेत बादशाह अकबर. वयाच्या 13व्या वर्षी यांना गादीवर बसावं लागलं, पण बसावं लागलं तरी सुद्धा त्यांनी गादी यशस्वीपणे सांभाळली आणि या भारतामध्ये मुघलांचा सर्वाधिक यशस्वी बादशाह म्हणून आपण त्यांना ओळखतो. त्याचबरोबर आपल्या सर्वांचं कुलदैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज, महाराजांनी अवघ्या 16व्या वर्षी तोरणा जिंकला आणि स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. किती? फक्त 16व्या वर्षामध्ये. अलेक्झांडर the great वयाच्या 20व्या वर्षी हे बादशाह बनले आणि त्याचबरोबर जग जिंकायला बाहेर पडले वयाच्या 20व्या वर्षी. हे आहेत सचिन तेंडुलकर. इकडे इकडे सचिन तेंडुलकर आहेत. सचिन तेंडुलकर वयाच्या 16व्या वर्षी पदार्पण करतात आणि त्यानंतर घडतो तो क्रिकेटमधला इतिहास हा आपण सर्वांनी पाहिलेला आहे. हे कोण आहेत ओळखता का तुम्ही यांना? अहो, हे आहेत बिल गेट्स. वयाच्या 13व्या वर्षापासून त्यांनी काम करायला सुरुवात केली आणि 16व्या वर्षी मायक्रोसॉफ्ट कंपनी स्थापन केली आणि आज ते आपल्याला माहिती आहेत की जगातले सर्वात मोठे फिलॅन्थ्रॉपिस्ट म्हणजेच ज्ञान आणि संपत्ती यांचं दान करणारे सर्वाधिक मोठे अब्जाधीश आहेत. या आहेत, yes you got it, Indiraji. Indiraji या अगदी लहानपणापासूनच पंडितजी यांच्यासोबत राजकारणामध्ये त्यांनी प्रवेश केला. गांधीजी सोबत जी मंजिरी सेना होती त्याच्यामध्ये त्या सहभागी होत्या आणि अनेक प्रकारच्या ब्रिटिशांविरुद्धच्या लढ्यामध्ये त्या सहभागी होत्या. पुढे त्या भारताच्या पंतप्रधान झाल्या. सायना नेहवाल वयाच्या 16व्या वर्षी त्या भारताच्या पहिल्या अशा बॅडमिंटनपटू बनल्या की ज्यांनी एखादा आंतरराष्ट्रीय स्तरावरचा करंडक जिंकलेला होता. मित्रांनो, या सगळ्यांची वय जर आपण पाहिली तर वय वर्ष 16 ते 20च्या दरम्यान आहे. आणि आज तुम्ही सर्वजण जे 10वी आणि 12वी उत्तीर्ण झालेले विद्यार्थी आहात, तुमचं सुद्धा वय हे 16 ते 18च्या दरम्यान आहे. मित्रांनो, हीच ती वेळ आहे. आपल्याला असं म्हणून नाही चालणार मी लहान आहे, अजून माझं वय आहे, अजून मला बरंच काही नाही. अहो, या वयामध्ये लोकांनी इतिहास घडवला, त्याच वयामध्ये किमान इतिहास जो आपल्याला घडवायचा आहे त्याची मुहूर्तमेढ तरी रोवूया. जे आपल्याला उद्या करायचं आहे त्याच्याबद्दल विचार तरी करूयात. किमान आपल्याला जिथे पोहोचायचंय ते डेस्टिनेशन तरी ठरवूयात. मित्रांनो, या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आपण हे केलं पाहिजे. निश्चितपणे आपल्याला याच्यामुळे आपल्याला एक दिशा मिळेल आणि एका दिशेचा शोध, जसं संदीप वासलेकर सर म्हणतात, एका दिशेचा शोध जर तुम्हाला तुमची दिशा सापडली तर ह्या देशाला सुद्धा त्याची दिशा सापडणार आहे. म्हणून ह्या दिशेचा शोध घेण्याचा प्रयत्न या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आपण केला पाहिजे. तुम्ही सीईटीची तयारी करा, तुम्ही नीटची तयारी करा, परंतु त्याच्या पलीकडे जे तुम्हाला ध्येय आहे त्याचा विचारही आत्ता करणं गरजेचं आहे. नीट आणि सीईटी हे तुमचे माध्यम आहेत, लक्षात घ्या, तिथपर्यंत पोहोचण्यासाठी. बघूयात काय काय आहे, पुढे जाऊयात. बघा, एकूण जर बघितलं तर अनेक क्षेत्र तुमच्या समोर आहेत. क्रीडा क्षेत्र आहे, सचिन व्हायचंय, विराट व्हायचंय का हॉकीमध्ये जायचंय का रेसमध्ये जायचंय? बघा, संरक्षण क्षेत्रामध्ये तुम्हाला ॲडमिरल व्हायचंय, कॅप्टन व्हायचंय, मेजर जनरल पर्यंत पोहोचायचंय, देशाची सेवा करायची आहे, वैज्ञानिक बनायचंय का? APJ Abdul Kalam आपल्याला माहिती आहे, दिवंगत राष्ट्रपती, राष्ट्रपती पदापर्यंत ते पोहोचले. तर वैज्ञानिक व्हायचंय का प्रशासनात यायचंय? IAS असेल, IPS असेल, IFS असेल, डेप्युटी कलेक्टर, DYSP यासारखी परीक्षा असतील. वित्त व लेखा, बँकिंगचं सेक्टर प्रचंड विस्तारणारं आहे, या बँकिंग सेक्टरमध्ये जायचंय का आपल्याला? आपण तोही विचार करू शकतो. माध्यम, इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रचंड वाढत चालली आहे, सोशल मीडिया प्रचंड वाढत चालली आहे आणि त्यामध्ये सुद्धा खूप मोठ्या संधी आपल्या समोर आहेत. मित्रांनो, यातलं काहीही असेल, कोणतंही क्षेत्र असेल, पण या क्षेत्रापैकी एकाची निवड करा आणि त्याला आपलं ध्येय बनवा. लक्षात घ्या, त्याला ध्येय बनवा, कारण ध्येय बनवल्यानंतर, ध्येय ठरल्यानंतर मग तिथे पोहोचायचंय कसा याचा मार्ग सुनिश्चित होईल, याचा मार्ग सुनिश्चित होईल आणि तो मार्ग हा तुम्हाला निश्चितपणे तिथपर्यंत पोहोचवेल. परंतु अगोदर मार्ग ठरवायचा नंतर ध्येय ठरवायचं, असा चुकीचा खेळ खेळायचा नाही. म्हणून सर्वप्रथम ध्येय ठरवा, आपल्याला मार्ग शोधणं सोपं जाऊ शकतं. आणि मग याच्यामध्ये जर बघितलं आपण तर प्रत्येक क्षेत्राचे स्वतःचे काही प्रोज आणि कोन्स आहेत, फायदे आणि तोटे आहेत, रिक्वायर्ड स्किल्स आहेत. परंतु या प्रत्येकाबाबत आपण जागरूक असणं गरजेचं आहे. पण हे करायचं कसं, हे ध्येय सिद्ध होणार कसं? मित्रांनो, एकूणच एक फार मोठा गैरसमज पालकांदरम्यान, त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या लोकांदरम्यान असतो. तो म्हणजे काय माहितीये? तो म्हणजे नाही, एकदा आमचं ग्रॅज्युएशन होऊ दे मग ठरवू ना आपण. नाही हो, आता ग्रॅज्युएशन होण्याची वाट बघून चालणार नाही. ग्रॅज्युएशनचे 3 वर्ष किंवा 4 वर्ष आहेत ना मित्रांनो, याच काळामध्ये आपल्याला जिथं पोहोचायचंय, जे साध्य करायचंय त्यासाठी प्रयत्न करावे लागतील. म्हणून समांतर प्रवाह आणि दिशा आहे कशाची? तुमच्या उच्च शिक्षणाची आणि ध्येय सिद्धीची. मी तुम्हाला काही उदाहरणं सांगतो. फॉर एक्झाम्पल बघा, तुम्हाला स्पोर्ट्समध्ये जायचं आहे, क्रीडा, तर जे तुमचे ग्रॅज्युएशनचे जे 3 वर्ष असतील, या 3 वर्षामध्ये तुम्ही तुमच्या क्लबमध्ये खेळलं पाहिजे, कॉलेजवर स्तरावर खेळलं पाहिजे, विद्यापीठ स्तरावर खेळलं पाहिजे, राज्य स्तरावर खेळलं पाहिजे, राष्ट्र स्तरावर खेळलं पाहिजे. ह्या 3 वर्षातच खेळून तुम्ही तुमचं ध्येय सिद्ध करू शकता. ग्रॅज्युएशन झाल्यावर खेळतो, होत नाही. आत्ताच आपल्याला खरं तर याच्या अगोदर सुरुवात केली असेल तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी. समजा एखाद्याने असं ठरवलं की नाही मला आर्मीमध्ये जायचं आहे, ठीक आहे, तू आर्मीमध्ये जा, तुला आर्मीमध्ये जायचंय किंवा तुला संरक्षण दलामध्ये आपलं करिअर करायचंय, ठीक आहे, काय करायचंय संरक्षण दलामध्ये. तर लक्षात घ्या, ज्यांची 10वी झाली आहे त्यांनी आत्ताच 11वी आणि 12वी NDA ची तयारी केली पाहिजे, किंवा ज्यांची 12वी झालेली आहे अजून एखादं वर्ष तुला मिळू शकतं वयामुळे, तुला NDA ची तयारी करण्याकरता जर नसेल तर CDS ची तयारी कर. CDS च्या माध्यमातून तू काय करू शकतोस, संरक्षण दलात जाता येईल. पण CDS ची तयारी करायची आहे, ग्रॅज्युएशनच्या शेवटच्या वर्षी किंवा अंतिम वर्षानंतर तुम्हाला CDS ची परीक्षा देता येईल, संरक्षण दलात जाता येईल. त्यासाठी पुन्हा तयारी मात्र कधी करायची आहे, पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी आणि तिसऱ्या वर्षी. उच्च शिक्षण तुम्ही घेत असतानाच तुम्हाला याची तयारी करणं अपेक्षित आहे, तर ते ध्येय सिद्ध होणार आहे, साध्य होणार आहे, अन्यथा नाही. किंवा इतर कुठलंही क्षेत्र घ्या, फॉर एक्झाम्पल प्रशासन घ्या. जर तुम्हाला प्रशासनात यायचं आहे, तुम्हाला IAS किंवा IPS व्हायचं आहे, तर हे पुन्हा लक्षात घ्या की प्रशासनात येण्यासाठी मी ग्रॅज्युएशन झाल्यानंतर तयारी करतो, बिलकुल नाही. 12वी झाल्यानंतर आपण पहिलं वर्ष, दुसरं, तिसरं या तिन्ही वर्षी आपण तयारी केली पाहिजे, तर आणि तर आपण ॲपियरला असतानाच वयाच्या 21व्या वर्षी IAS होऊ शकतो. हे अनेक विद्यार्थ्यांनी आतापर्यंत दाखवलेलं आहे. अन्सार शेख हे त्याचं खूप चांगलं उदाहरण आहे. म्हणजेच काय, तुम्हाला काहीही तिथे सिद्ध करायचंय, तुम्हाला उद्योगपती व्हायचंय, काही अडचण नाही. हा, तुम्हाला उद्योग सुरू करायचा आहे आणि एखादा मस्तपैकी स्टार्टअप सुरू करून तुम्ही पुढे जायचंय, जा, काही हरकत नाही. उद्योगपती व्हायचंय, व्हा, पण त्यासाठी रिक्वायर्ड स्किल, त्यासाठी लागणारा अनुभव इथेच घ्या. पहिल्या वर्षामध्येच ज्याबद्दल तुम्हाला काम करायचंय त्या आयडियावरती काम करा. दुसऱ्या वर्षी इंटर्नशिप करा, इंटर्नशिप करून अनुभव घ्या आणि तिसऱ्या वर्षी स्टार्टअप सुरू करा. भारत सरकारचा स्टार्टअप इंडिया अंतर्गत तुम्हाला ग्रँट मिळू शकते 20 लाख रुपयापर्यंतची. मित्रांनो, जे काही करायचंय ना ते ठरवा आणि ठरवून त्यानुसार तुम्ही त्या एज्युकेशन जे घेताय, तुम्ही जे उच्च शिक्षण घेताय, मी 3च वर्ष म्हणतोय, इंजिनिअरचं आपण निवडलं तर 4 वर्षांचं शिक्षण असेल, या 4 वर्षांमध्येच तुम्हाला प्रयत्न करायचे. आणि मित्रांनो, हा तुमचा गोल्डन टाइम असतो, लक्षात घ्या. This is your golden time. Why? Because कॉलेजमध्ये शिक्षण घेत असताना आपल्यावर फारशा जबाबदाऱ्या नसतात, सामाजिक जबाबदाऱ्या नसतात. अगदी मुलींच्या संदर्भात सुद्धा आपलं जर ग्रॅज्युएशन चालू असेल तर घरातून फार तगादा नसतो की नाही लग्न कर, लग्न कर, लग्न कर, हे असं तगादा नसतो. त्यामुळे ग्रॅज्युएशनची वर्ष आपल्यासाठी अत्यंत उपयुक्त, अत्यंत मनमोकळेपणाची आणि अत्यंत स्वच्छंदी असतात. या वेळेचा सदुपयोग करा, उपयोग करा ध्येय सिद्ध करण्यासाठी. तुम्हाला जे करायचे ते ठरवा, पण ते ठरवा आणि मग त्यानुसार ह्या मधला जो 3 वर्षांचा 4 वर्षांचा कालखंड मिळणार आहे ना, त्याचा उपयोग करा. मित्रांनो, नक्की यशस्वी व्हाल. अत्यंत 20व्या आणि 21व्या वर्षीच तुम्ही यशस्वी होऊ शकता. आणि हे करण्यासाठी काय करायचंय आपल्याला, तर पहिलं स्वसंवाद, स्वतःशी संवाद साधा. स्वतःशी संवाद साधा, मला काय करायचंय, मला काय बनायचंय. बऱ्याच वेळेस आपल्या पुढे काही असे डिस्ट्रॅक्शन असतात, कधी वाटतं हे व्हावं, कधी वाटतं ते व्हावं. स्वसंवाद फारसा क्लिअर नाहीये, काही अडचण नाही. आपल्या परिचितांशी संवाद साधा. म्हणजे कोण आपले परिचित, म्हणजे आपल्या अवतीभोवती असणारी काही लोक, आपल्या काही सिनियर्स, तुमचे काही शेजारी कोणी असतील, तुमचे काही घरामध्ये नातेवाईक असतील ज्यांनी काहीतरी अत्यंत चांगलं काम केलेलं आहे, त्यांच्याशी बोला, आईवडिलांशी बोला, ते तुम्हाला मदत करू शकतील. आणि त्याचबरोबर जर नाही जमलं काही हरकत नाहीये, मायाजालाचे सफर करून या. आता मायाजाल काय आहे? इंटरनेट. हो, इंटरनेटवरती गुगलला सांगा, कमांड द्या की मला हे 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 पाहायचंय, मला आर्मीमध्ये जायचंय, मी काय करू, किंवा यामध्ये कुठल्या संधी आहेत, यामध्ये गेल्यानंतर काय होतं, कोणी झालंय का, त्याची एखादी मुलाखत आहे का. अभ्यास करा, वाचा, पहा, सर्फ करा आणि तपासून घ्या की मला खरंच ते जमतंय का, मला मी जमू शकेल का, हे जे करतोय ते मी करू शकतो का. प्रयत्न करा आणि त्याचबरोबर तज्ज्ञांचा सल्ला घ्या. तज्ज्ञ आहेत आपल्या अवतीभोवती. तुम्ही अगदी पुण्यात राहत नसाल, मुंबईत राहत नसाल, शहरामध्ये राहत नसाल, खेडेगावात असाल, काही अडचण नाहीये. आज इंटरनेटवरती सगळे तुम्हाला सहज अवेलेबल आहेत. अनेक ठिकाणी कार्यक्रम होतात, जा, तज्ज्ञांना भेटा, लाजू नका, घाबरू नका, विचारा, प्रश्न विचारा. मित्रांनो, प्रश्न विचारणं हाच खऱ्या अर्थाने प्रगतीचा मार्ग असतो. ते प्रश्न विचारा, तज्ज्ञांना भेटा आणि त्याचबरोबर एखादं वर्कशॉप जॉईन करा. एखादं वर्कशॉप जॉईन करा जे तुम्हाला आवडतंय ना, तुम्हाला संरक्षण आवडतंय, वैज्ञानिक आवडते, उद्योजकता, प्रशासन, क्रीडा, जे काही आवडतंय त्याच्यामधलं एखादं वर्कशॉप जॉईन करा आणि स्वतःला तपासा. स्वतःला तपासा. तपासल्याशिवाय त्याच्यामध्ये आपण खरंच ध्येय ठरवलं पाहिजे का, तर ते चुकीचं आहे. म्हणून तपासा. ह्या 2 महिन्यामध्ये ते तपासण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि अशाच पद्धतीने मित्रांनो, जी वेगवेगळी क्षेत्र आहेत, जे वेगवेगळे आयाम आहेत आपल्या समोर, वेगवेगळी ध्येय आपल्या समोर, जे वेगवेगळी शिखरं आपल्या समोर आहेत, या सर्वांपैकी एक महत्वाचं आहे ते म्हणजे प्रशासन, प्रशासकीय सेवा. मग ते महाराष्ट्र शासनाचे असू दे, ते भारत सरकारचे असू दे, कुठल्याही असू दे, या प्रशासकीय सेवा ही एक अत्यंत नामवंत आणि सुंदर अशी संधी आहे. ती सुद्धा निश्चितपणे तुम्ही पाहिली पाहिजे. आज बघितलं तर डॉक्टर असू दे, इंजिनियर असू दे, प्रोफेशनल डिग्री घेणारे असू दे किंवा पारंपरिक BA, BCom, BSc करणारे असू दे, ह्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी प्रशासकीय सेवा हे एक अत्यंत आकर्षणाचं, मानाचं आणि आव्हानात्मक असं क्षेत्र आहे. त्याचा सुद्धा तुम्ही विचार केला पाहिजे. कारण जर प्रशासन बघितलं आपण तर प्रशासन तुम्हाला 3 प्रमुख संधी देतं, उत्तम संधी देतं. पहिला, शासकीय लाभ. शासकीय लाभामध्ये पहिला क्रमांक येतो ती म्हणजे नोकरी. तुम्हाला नोकरीची हमी आहे, नोकरीची हमी आहे, तुम्हाला वेतनाची हमी आहे, लक्षात घ्या, कारण तुम्ही शासकीय नोकर होता, तुम्हाला दोन्ही प्रकारची हमी आहे. तुम्हाला इथे सगळ्यात महत्वाचं काय माहिती आहे? स्टॅबिलिटी. स्टॅबिलिटी आहे. काही होऊ दे जगात, दुष्काळ पडो, पूर येऊ, तुम्हाला तुमच्या नोकरीचा काहीही धक्का लागत नाही. त्यामुळे शासकीय लाभ हे सगळ्यात उत्तम आणि सगळ्यात जास्त महत्वाचे मानले जातात. पण त्याच्या पुढे जाऊन अधिसत्ता. अधिसत्ता म्हणजे काय हो? मी सत्ता हा शब्द वापरत नाहीये. पॉवर आणि ऑथॉरिटी डिफरन्स आहे. पॉवर जी असते ना, ती पॉवर ही एक प्रकारे पुढच्याचा विचार न करता उपभोगली जाते, पण अधिसत्ता ही सदैव रिस्पॉन्सिबिलिटीने, अकाउंटेबिलिटीने वापरली जाते. अधिसत्ता ही दुसऱ्यांच्या उपयोगासाठी, त्यांच्या बदलासाठी, त्यांच्या आयुष्यामध्ये काहीतरी नवीन बदल घडवण्यासाठी वापरली जाते अधिसत्ता. आणि IAS झाल्यानंतर, IPS झाल्यानंतर उद्या तुम्हाला ही अधिसत्ता मिळते, तुम्हाला हे शासकीय लाभ मिळतात आणि त्याचबरोबर स्वविकासाची संधी मिळते. मित्रांनो, एक बघा, एक अभियंता असेल, तो अभियंता झाला, इंजिनियर झाला, एखाद्या कंपनीत इंजिनियर म्हणून कामाला लागला तर तो आयुष्यभर इंजिनियर म्हणूनच काम करतो, शेवटी रिटायर पण इंजिनियर म्हणूनच होतो. पण IAS झालेला एखादा व्यक्ती हा IAS झाला पण त्याच्यानंतर तो शिक्षण क्षेत्रात जातो, आरोग्य क्षेत्रात पण जाऊ शकतो, संरक्षण क्षेत्रात जाऊ शकतो, वित्त क्षेत्रात जाऊ शकतो, RBIचा गव्हर्नर म्हणून तो रिटायर होऊ शकतो किंवा एखाद्या आरोग्य मंत्रालयाचा सचिव म्हणून तो रिटायर होऊ शकतो. अशा अनेक क्षेत्रामध्ये जाण्याची संधी तुम्हाला प्रशासकीय सेवा देत असतं. प्रचंड वेगवेगळं, प्रचंड वैविध्य असणारं असं हे क्षेत्र आहे, म्हणून ते अत्यंत महत्वाचं आहे, हेही लक्षात घ्या. मित्रांनो, अशाच सगळ्या परीक्षांसाठी जे मघाशी मी म्हटलं होतं तुम्हाला की एखादं वर्कशॉप तुम्ही का जॉईन करत नाही, एखादं वर्कशॉप जॉईन करा, एखादा जो सेशन आहे ते जॉईन करा की ज्याच्या माध्यमातून तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला जे करायचंय ना त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती मिळेल. जसं की प्रशासकीय सेवेमध्ये जर तुम्हाला तुमचं ध्येय असेल, जर तुम्हाला तुमचं करिअर बनवायचं असेल तर असाच एक वर्कशॉप किंवा असाच एक आम्ही 1 ते 1.5 महिन्याच्या जवळपास अंतराने वेगवेगळ्या पद्धतीने नटलेली, वेगवेगळी वैशिष्ट्ये असलेली एक उपक्रम तुमच्या समोर घेऊन येतोय आणि त्याचं नाव आहे माजी राष्ट्रपती APJ Abdul Kalam, जे आपल्या सर्व युवकांचे फार मोठे प्रेरणास्त्रोत होते. त्यांच्या नावानेच आम्ही या कलाम बॅचची सुरुवात करत आहोत. कलाम बॅच ही 10वी आणि 12वी नंतरच्या अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी आहे की ज्यांना या 1 ते 2 महिन्यामध्ये तपासून पाहायचंय स्वतःला की मी अधिकारी बनू शकतो का. अशा विद्यार्थ्यांसाठी आहे की ज्यांना प्रशासकीय सेवेमध्ये नक्की काय आहे हे पाहायचंय त्यांच्यासाठी आहे. अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी आहे की ज्यांना अधिकारी व्हायचंय पण नक्की कसं काय माहित नाहीये, या सर्वांसाठी थॉट्स क्लिअर करणारी, मार्गदर्शन करणारी, तुम्हाला योग्य त्या वेळी योग्य निर्णय घेण्यासाठी मदत करणारी अशी ही बॅच आम्ही घेऊन येतोय, ती म्हणजे कलाम बॅच. आणि ह्या बॅचमध्ये आपण मित्रांनो वेगवेगळी वैशिष्ट्ये घेऊन आलोय, जसं की अप्रोच बिल्डिंग. या 2 महिन्याच्या या बॅचमध्ये तुम्हाला एकूण पुढे UPSCचा 2025 नंतर MPSCचा, 2025 साली MPSCचा सुद्धा त्या ठिकाणी कसा अभ्यास केला पाहिजे, पहिल्या प्रयत्नात यशस्वी कसं झालं पाहिजे, यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करतोय किंवा मार्गदर्शन करतोय. आता तुम्ही जर 10वी किंवा 12वीला असाल तर तुम्ही 2025ला निश्चितपणे अटेम्प्ट नाही देणार, परंतु तिथून ती परीक्षा पुढे येते असं मला म्हणायचंय. आणि म्हणून UPSC असो, डिस्क्रिप्टिव्ह राज्यसेवा असो, यातून आपल्याला पोस्ट मिळवायची असेल तर त्यासाठी महत्वाचं आहे अप्रोच डेव्हलप होणं, तो आपण इथे डेव्हलप करतोय. स्टेट बोर्डचा फाउंडेशन, NCERT, शालेय पाठ्यपुस्तकं, NCERTची पुस्तकं ही या परीक्षेसाठी अत्यंत महत्वाची असतात, त्याचाही आपण त्या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. मूलभूत कौशल्य, आम्ही तुम्हाला याच्यामध्ये फार असं बंबार्डिंग नाही करणार, हे पुस्तक वाच, ते पुस्तक वाच, हा चॅप्टर वाच, ह्याच्यावर प्रश्न लिही, नाही. याच्यापेक्षा आमचा जास्त भर हा आहे तुमची सर्व बाबींशी ओळख करून देणं आणि कौशल्यांचा विकास करणं. मूलभूत कौशल्य, वाचावं कसं, लिहावं कसं, मर्यादित वेळेत आणि मर्यादित शब्द मर्यादेमध्ये कसं लिहावं, स्वतःला कसं एक्सप्रेस करावं, विचार कसा करावा, वर्तमानपत्रांचं वाचन कसं करावं, नोट्स कशा काढाव्यात, आजूबाजूच्या भोवतीच्या परिस्थिती कसा अवलोकन करावं, त्याच्यावर आपलं मत कसं बनवावं, या सगळ्या मूलभूत कौशल्यांचा आम्ही इथे विकास करून घेणार आहोत. उत्तर लेखन असेल, 1-to-1 mentoring. आपल्या प्लॅटफॉर्मचं पहिल्या दिवसापासूनचं अत्यंत महत्वाचं वैशिष्ट्य आहे मेंटॉरिंग. मेंटॉरिंग याच्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला वैयक्तिकपणे मार्गदर्शन केलं जातं. मी असेन किंवा माझे सर्व सहकारी असतील, हे सर्वजण त्या ठिकाणी असणार आहेत आणि वैयक्तिक स्वरूपात प्रत्येक विद्यार्थ्याच्या समस्यांचं निराकरण करणं, शंकांचं निराकरण करणं हे आमचं पहिल्या दिवसापासूनचं वैशिष्ट्यच राहिलेलं आहे. क्रिटिकल थिंकिंग लक्षात घ्या, आमच्या ह्या प्रोग्रामचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य काय माहितीये? आम्ही फक्त विद्यार्थ्यांना इथे चर्चा करून थांबवणार नाही आहोत, तर त्यांना फील्डवरती पाठवणार आहोत. जवळपास 50 ते 65 अशा वेगवेगळ्या फील्ड ऍक्टिव्हिटीज याच्यामध्ये इन्क्लूड आहेत. कोणकोणत्या आहेत वेळेअभावी आत्ता नाही सांगू शकत, त्यासाठी तुम्ही नक्की फोन करा आम्हाला. पण ह्या फील्ड ऍक्टिव्हिटीज आम्ही त्याच्यामध्ये समाविष्ट केल्यात. राजकीय व्यवस्थेनुसार, आर्थिक व्यवस्थेनुसार, ज्या काही तुमच्या समाजातल्या आपल्या सांस्कृतिक व्यवस्थेनुसार तुम्हाला प्रत्यक्ष ज्ञान मिळावं. आणि या काळात तुम्ही फक्त घरात बसून टीव्ही, मोबाईल याच्यामध्ये न अडकता तुम्ही घराच्या बाहेर पडला पाहिजे, प्रत्यक्ष ज्ञान अनुभवलं पाहिजे, आपला समाज अनुभवला पाहिजे. तर निश्चितपणे ग्राउंड लेवलवरचा अधिकारी तुम्हाला बनता येईल, लवकरात लवकर यश मिळवता येईल. यासाठी हे आपण करतो आहोत, ज्याला आम्ही म्हटलेलं आहे 20 प्रकल्प, फील्ड व्हिजिट आणि केस स्टडीज, हे आम्ही याच्या अंतर्गत करणार आहोत. व्हर्च्युअल लायब्ररी असेल, अधिकारी वर्गांशी संवाद, अमर्याद वॉच टाइम, फॅकल्टी सपोर्ट सगळं आहे. आपले बरेच यशस्वी झालेले विद्यार्थी आहेत, त्यांच्याशी तुमचा थेट संपर्क असेल, संबंध असेल, त्यांच्याशी तुम्हाला इंटरॅक्शन करता येईल. आणि हे मोस्टली जे मित्र आहे मित्रांनो, हे जे अधिकारी झालेले आहेत ना, हे सुद्धा तुमच्याच वयात त्यांनी सुरुवात केलेली आहे. अशा विद्यार्थ्यांशी, अशा आपल्या अधिकाऱ्यांशी तुमचा संवाद आम्ही त्या ठिकाणी घालून देणार आहोत. तेव्हा मित्रांनो लक्षात घ्या, आजच्या पालकांची जी ओरड असतं, आजच्या पालकांची जी ओरड आहे की वडीलधाऱ्यांची जी लहानगी आहेत आपल्या इकडे, तर त्यांच्याबद्दल एक ओरड असते की हे लहानगे म्हणजे नुसते उधळतात, खिदळतात, काहीच करत नाही, धावतात, पडतात, ठीक आहे. अशा सर्व ह्या पालकांना मला सांगायचं आहे की हो, तुम्हाला असं वाटू शकतं, पण लक्षात घ्या, पालकांना अजून काय वाटतं, आपली मुले म्हणजे आपल्या पुढे नियतीने धरलेले आरसे असतात, त्यात दिसते ते आपलेच रूप असते.
पालकांना बऱ्याच वेळेस असं वाटतं की अरे काय पडतंय, काय धावतंय, काय उडतंय, काय इकडे तिकडे उड्या मारतात, काय खिदळताय. अरे पण असं नाहीये. प्राचार्य शिवाजीराव भोसले असं म्हणतात की आपली मुलं ही खरं तर आपलाच आरसा असतात. जसे आपण तशी मुलं असतात. लक्षात घ्या, जसे आपण तशी मुलं असतात. आणि त्यामुळे पालकांनी हा विचार करणं गरजेचं आहे की जर आपलं मूल धाडस करत नसेल तर आपलं कुठं काही चुकतंय का, आपलं कुठं काही चुकतंय का, तोही विचार करणं गरजेचं आहे. प्राचार्य शिवाजीराव भोसले पुढे असं म्हणतात बघा, मुलांच्या डोळ्यापुढे विविध क्षेत्रातील पराक्रमांची शिखरे दिसली तर त्यांना त्या दिशेने धाव घेण्याची बुद्धी येईल. शिखरं दिसली नाही तर ती धाव कशी घेणार? त्यामुळे त्यांना शिखरं दाखवा, तुम्ही स्वतःही बघा, म्हणजे आपल्याला ती शिखरं आहेत आणि तिथपर्यंत पोहोचता येईल हा आत्मविश्वास सुद्धा येईल. आणि शेवटी मित्रांनो, प्रेरणा हे अशा शिखरांचं दर्शन आहे. ही शिखरे दिसली तर ती मुलांना खुणावतील, साद घालतील, मग मुले मनाशी म्हणतील आपण त्या दिशेने का न जावे. मुलांनी हे म्हणावे आणि त्या दिशेने धावत राहावे. हीच माझ्यासारख्या शिक्षकांची इच्छा आहे, ही माझीही इच्छा आहे आणि तीच प्राचार्य शिवाजीराव भोसले यांनी सुद्धा वाचून आणि दाखवून दिलेली आहे. मला सर्व पालकांना हे सांगायचं आहे की लक्षात घ्या, आपण आपल्या मुलांना ही शिखरं दाखवूयात. मी मुलांना सुद्धा हे आवाहन करेन की ही शिखरं पहा, उत्तुंग शिखरं आहेत जे मी तुम्हाला अगदी सुरुवातीलाच दाखवलेली आहेत. मग ते अलेक्झांडर the great असतील, बादशाह अकबर असतील, शिवाजीराव आपले छत्रपती शिवाजी महाराज असतील, सचिन तेंडुलकर असतील, बिल गेट्स असतील, प्रशासनातले अधिकारी असतील. मित्रांनो, अशी शिखरं आपल्या अवतीभोवती बरीच आहेत. डोळे उघडे करा, पहा आणि आपल्याला सुद्धा यातल्या एखाद्या शिखराला गवसणी कशी घालता येईल यासाठी प्रयत्न करा. जर प्रशासकीय क्षेत्रातल्या शिखरांवर तुम्हाला चढायचं असेल, पताका विजयाची लावायची असेल, आम्ही तुमच्या सोबत आहोत. आपलं हे ॲप आहे, याच्या माध्यमातून तुम्ही आमच्याशी कनेक्ट होऊ शकता. इथे अनेक कोर्सेस फ्री आहेत, त्याचबरोबर खालती फोन नंबर्स आहेत, तिथेही तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. आणि पुढच्या या 1.5 महिन्यात, 2 महिन्यामध्ये आपण आपल्या सर्व ह्या ज्या काही बालचमू आहे या बालचमूच्या भविष्यातल्या ध्येयाच्या दिशेला निश्चित करूयात आणि त्यांना बळ देऊयात. यासाठी मित्रांनो पुन्हा एकदा आपण भेटूयात. आमच्याशी संवाद साधण्यासाठी मी सांगेन फोन नंबरवरती क्रमांकच आहेत खालती, त्याच्याशी संवाद साधा, आमच्याशी थेट येऊ शकता, ऑफिसमध्ये भेटू शकता, काहीही अडचण नाहीये. आमचे मेंटॉर्स सदैव तयार आहेत तुमच्या मदतीसाठी. पुन्हा एकदा सर्वांना सदैव काळ शुभेच्छा. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही ठरवलेली ध्येय जी आता ठरवायची असतील ती तुम्हाला निश्चितपणे सापडतील. त्यासाठी आम्ही सुद्धा तुम्हाला मदत करण्यासाठी तयार आहोत. धन्यवाद.
The Officer Your Personal Mentor चॅनलच्या नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.